तर बच्चू भाऊ कडू यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही आलोय. बच्चू कडूंची कामं मतदारसंघामध्ये नेमकी काय काय आहे?
काम कोणते नाही हे सांगा.
जे लोक त्याला मागत राहते ते ते देऊन राहिले त्याच्या परीनं.
बरं,
दुःखाचे काम, कोणाचे बिमारीचे काम असो, इथून मुंबईपर्यंत नेऊन त्या माणसाने त्या लोकांचं इलाज उपचार केलेला आहे.
कारण का आज जे दुःखाचे आसू पुसणारा जरी त्याचं सात्वन जरी केलं त्या कुटुंबातल्या गरीब व्यक्तीला असं वाटतं का आमचे आमचा पोरगाच इथं उभा झाला.
काय म्हणतोय तुमचा मतदारसंघ?
आमचा मतदारसंघ झकास आहे आणि काम एक नंबर चालू आहे. वाडा वाडा रोडचे पूर्ण वाडात काम चालू आहे आमच्या गावात.
बरं,
कोणतंही काम असो, बिनधास्त सामान्य सर्व गरीबातला गरीब माणूस भाऊजवळ जाऊ शकते.
जेवण
किती हजार की दोन हजार चार झालं, नऊ झालं, चौदा झालं, एकोणीस झालं, माणूस बदला पाहिजे ना.
माणूस चांगला आहे म्हणून त्याला बदलला पाहिजे, पण दुसऱ्याच्या हाती धूर दिल्यावर तो गलत निघाला तर आपल्या शेतातलं यंदाचं पीक एकदा जर घाटा खाल्ला तर तीन वर्ष शेती सांभाळत नाही ना, मग दुसऱ्याच्या हातात कायले मतदारसंघ द्या.
मग
जो प्रतिनिधी चांगला काम करत असेल तर त्याला बदलण्याची गरज नाही आणि जो प्रतिनिधी काम करत नसेल तर त्याला निवडून देण्याची गरज नाही.
पण एक फाईट द्यायची म्हटलीस तर कुठली कुठली नावं अशी आहेत की बच्चू भाऊंना तगडी फाईट देतील?
फाईटच नाही आहे ना, भाऊंना फाईटच नाही, काम बोलते ना.
फाईटच नाहीये. बरं,
तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणारा एकमेव आमदार बच्चूभाऊ कडू.
रामराम मंडळी, आपण सध्या आहोत अमरावतीमधल्या achalpur vidhansabha मतदारसंघामध्ये. आता achalpur म्हटलं की एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे बच्चू भाऊ कडू. जवळपास चार टर्म इथले विद्यमान आमदार असणाऱ्या बच्चू भाऊ कडू आपल्या पाचव्या टर्मला यंदाही असतील. विद्यमान आमदार साहेबांनी मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत का? achalpurचा विकास झालेला आहे का? कुठली कामं केलेली आहेत, कुठली कामं नाही केलेली आहेत, इथल्या जनतेला नेमकं काय वाटतंय, याच सगळ्या प्रश्नांबाबत आज आपण इथल्या मतदारांशी गप्पा मारणार आहोत, बोलणार आहोत. हेच आपण आज जाणून घेणार आहोत की जनतेचा कौल नेमका काय आहे, इथली टफ फाईट कशा पद्धतीने होईल, महाविकास आघाडी, महायुती की बच्चू भाऊ यांच्यापैकी जनतेचा कौल कुणाला आहे, हेच आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत काही मतदार आपल्याला बोलणार आहेत की बच्चू भाऊंचं काम नेमकं कसं आहे. दादा, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव अक्षय देशमुख.
देशमुख साहेब, मला सांगा काय म्हणतो तुमचा मतदारसंघ?
मतदारसंघ खुश आहे, भरपूर निधी आणला.
खुश आहे? बरं, बच्चू भाऊंच्या मागच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीबाबत बोलायचं झालं तर काय सांगाल? कुठली कुठली कामं केलेली आहेत, कुठली कामं नाही केलेली आहेत?
मी तर म्हणतो सर्वच कामं केलेली आहे, सगळे कामं केलेली आहे.
सगळी कामं केलेली आहेत. असं असं नाही ना होत, पण कुठली ना कुठले तरी काम असतातच किंवा हम्म हम्म
नाही, कामं प्रगतीपथावर आहे, सगळी कामं चालू आहे आणि जेवढा जास्त निधी आणता येईल तेवढा जास्त निधी त्यांनी आणलेला आहे.
पण असं नाही का वाटत एक अपक्ष आमदार असल्यामुळे मतदारसंघाचा विकास नाही होत आहे?
नाही,
एखादं चिन्ह वगैरे असतं, घड्याळ वगैरे, तुतारी, कमळ वगैरे, तर बरं.
लहान्यातूनच मोठं होते की नाही,
हम्म
त्यांनी सुरुवात केलेली आहे.
बरं.
पहिले राष्ट्रवादी नव्हता, राष्ट्रवादी आज मोठा झाला लहान्यातून.
हम्म हम्म
आम आदमी पार्टी नव्हती, आम आदमी आज मोठी झाली.
हम्म हम्म
तसा जनसामान्यांचा माणूस आहे.
हम्म
आज पहिले एक होता, आता दोन झाले.
हम्म.
आता भाऊचं टार्गेट आहे जास्तीत जास्त दहा पंधरा वीस जेवढे आणता येईल तेवढे आणण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
या मतदारसंघात तर भाऊला तोड नाही आहे.
नाही तोड आहे.
नाही, तोड नाही आहे.
मग चला आपण achalpur वगळता.
एकास एक एकास एक होते त्यावेळेस तोड नव्हती.
हा. हम्म.
आता तर भाजपाचा वेगळा उभा राहील, महाविकास आघाडीचा वेगळा राहील आणि भाऊ तर स्वतः आहे, त्यांना मग चॅलेंज नाही.
हम्म. हम्म.
आता डिवायडेड झालेला आहे वोट.
बरं, तुमच्या भाऊंना चॅलेंज नाही असं तुम्ही म्हणताय, पण एक फाईट द्यायची म्हटलीच तर कुठली कुठली नावं अशी आहेत की बच्चू भाऊंना तगडी फाईट देतील?
फाईटच नाही आहे ना, भाऊंना फाईटच नाही आहे.
फाईटच नाहीये, बर बरं, देशमुख साहेब, मला सांगा, आपला achalpur vidhan sabha मतदारसंघ सध्या काय म्हणतोय?
काम बोलते ना.
पहिले तर achalpur मतदार achalpur vidhan sabha मतदारसंघ हा राजकारणापेक्षा पहिले शेतकऱ्याचा मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याचे एवढे मोठे प्रश्न आहे, जो एक रुपयाला विमा काढला आहे शेतकऱ्यांनी,
हम्म.
एक रुपयाचा विमा काढला असताना एक ते दीड महिन्यापासून शेतकऱ्यांनी विमा कंपनीना कंप्लेंट केली असता दीड महिन्यापासून तालुक्याचा सर्वेच नाही.
हम्म.
पहिले तर हा मोठा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. राजकारण हे एक दीड महिन्यानं होणारच आहे, पक्ष धावून राहिले, पक्ष चालून राहिले, पण शेतकरी आज सर्वात मोठ्या विवंचनेत आहे आणि त्यावर पहिले सर्वात महत्त्वाचं लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. काय वाटतं, आमदार साहेब मतदारसंघाकडे नीट लक्ष देत नाहीयेत, विशेषतः याच्या बाबतीत, शेतीच्या प्रश्नाबाबत?
शेतीच्या प्रश्नाविषयी आमदार साहेबांचं पहिले तर ह्या कर्मचाऱ्यावर लक्ष पाहिजे.
हम्म.
का कारण आज तलाठी विभाग बघितला तर आज शेतकऱ्याचा जो सर्वे झाला आहे, कोणाला व्हीके नंबर नाही, कोणाला लिस्टमध्ये तलाठे सर्वे केल्यावर पंचनामे केल्यावर तहसील विभागाला पंचनाम्याच्या लिस्टच पाठवल्या नाही.
हम्म. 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 हम्म.
याकडे चांदूर बाजार तालुक्यातील आमदार साहेबांचं सर्वात महत्त्वाचं लक्ष पाहिजे.
कामं म्हणजे परिपूर्ण सर्वे, रोडपासून, मंदिरापासून, मस्जिदीपासून तर रुग्णालयापर्यंत पूर्ण कामं, तहसील, कोर्ट, आमचं I T I college, हर कामं बच्चू कडूच्या निधीतून आहे.
हम्म. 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 हम्म.
दुसरं नाव सांगा तुम्ही, कोण केलं हे एखादं सुचवा.
पण माझं म्हणणं काय आहे, चार चार आता झाल्या टर्म, वीस वर्ष झाले जवळपास, तर वीस वर्ष आमदार साहेब झाल्यानंतर आता एखादा नवा चेहरा जर येत असेल बाबा मतदारसंघामध्ये तर का नकोय तुम्हाला?
हो. त्याच्या लायकीचा असला तर पाहिजे ना, त्याच्या लायकीचा असला पाहिजे ना, भाऊच्या बरोबरीले असा.
बरं. हम्म.
तुम्ही सांगा कोणता आहे.
हम्म.
आम्ही कोणतंही काम असो बिनधास्त सामान्य सर्व गरीबातला गरीब माणूस भाऊजवळ जाऊ शकते.
हम्म. हम्म.
बाकी तुम्ही सांगा कोणाच्या घरी जावं लागते. पहिले तर
बच्चू भाऊंना कधी तुम्ही गेलाय, भेटलाय, असं झालंय का?
गेला आहे नाही, ते आले आहे, काय समस्या आहे काय आहे विचार आले.
हम्म.
भाऊ एवढं काम कोणीच करू शकत.
अ, ताई, मला एक सांगा, अंगणवाडी सेविकांचे खूप आहेत आता हे, तर अंगणवाडींचे प्रश्न, अ, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार साहेब तुम्हाला काय कधी मदत केली आहे त्यांनी की नाही केलेली?
आम्ही आमचे जे काही प्रश्न असतात ते त्यांना आम्ही निवेदनामार्फत सादर करतो आणि ते त्यांचा अं, त्यांच्याप्रमाणे जेवढं काही होईल त्याप्रमाणे ते पुढे अं, पाठपुरावा करतात.
बरं, आता पाठपुरावामध्ये त्यांनी नेमकं काय काय केलंय आतापर्यंत?
नेमकी काय काय केलं म्हणजे ते नेहमीच आमच्यासाठी म्हणजे आमच्या ज्या मा- प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचा ते पुर- पुरेपूर प्रयत्न करतात, तत्पर असतात.
हम्म. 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 आमदार साहेबांना कधी तुम्ही भेटलाय का जाऊन वगैरे काय?
हा, आम्ही आमदार बच्चूभाऊ कडून नेहमीच भेटतो. जे
बरं.
ते त्यांच्या गावात येऊन आणि त्यांच्या केंद्रात येऊन मुलांसोबत आणि त्यांच्यासोबत चांगले सहवास.
म्हणजे आमच्या गावात
दोन हजार चार ला ते होते, नऊ ला ते होते, चौदा ला पण ते होते, आता पण तेच आहे. मग इथला लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे आता जनतेनं, असं कधी तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, जो प्रतिनिधी चांगला काम करत असन तर त्याला बदलण्याची गरज नाही आणि जो प्रतिनिधी काम करत नसल तर त्याला निवडून देण्याची गरज नाही.
चांगला कार्य करत असेल गरज नाही.
बरं, आपल्याला काय वाटतं?
ते आम सगळ्यांचं तेच म्हण म्हणजे आमचं सगळा अं, पूर्ण परिपूर्ण पूर्ण अं, सहमत आमदार बच्चूभाऊ कडून आहे.
तेच आले पाहिजे.
बरं, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. विद्यमान आमदार साहेब जे आहेत bacchu kadu, त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल दहा पैकी गुण द्या द्यायचे म्हटले तर गुण किती द्याल तुम्ही?
दहा पैकी दहा.
तुम्ही
दहा पैकी दहा. दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा.
असं का बरं? म्हणजे एक तरी गुण ही केला पाहिजे ना आपण, ठेवला पाहिजे.
नाही ना, ते परिपूर्ण आहेत.
ते ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणारा एकमेव आमदार बच्चूभाऊ कडू.
बच्चूभाऊ कडू
त्या कारण का आज जे दुःखाचे आसू पुसणारा, जरी त्याचं सात्वन जरी केलं त्या कुटुंबातल्या गरीब व्यक्तीला असं वाटतं का आमचे आमचा पोरगाच इथं उभा झाला. शेतकऱ्यांचा मुलगा असून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणे, गोरगरिबाच्या समस्या जाणून घेणे, महिलाच्या समस्या जाणून घेणे, कर्मचाऱ्यांच्या पण समस्या जाणून घेणे, अधिकाऱ्यांच्या पण समस्या जाणून घेणे, हा एकमेव नेतृत्वाचा गुण बच्चूभाऊ कडूच्या अंगामध्ये असल्यामुळे आणीबाणीचा आमदार आणि या achalpurचा राजा म्हणून आम्ही बच्चूभाऊला शंभर टक्के मतानं निवडून देण्यासाठी सक्षम आहोत.
सक्षम आहे. ते एक असं व्यक्तिमत्व आहे की म्हणजे कोणत्या अशा म, लाभार्थ्यांसाठीच नाही, ज्यांच्या घरी पर्सनली समजा कोणाचा मृत्यू वगैरे झाला तर ते स्वतःहून जाऊन भेट देतात, म्हणजे तात्काळ भेट जाऊन भेट देतात.
तात्काळ भेट देते, तात्काळ तात्काळ भेट देते.
म्हणजे ही एक त्यांच्यात एक आपुलकीची भावना आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊ कडू हे आमचे आवडते ने- म्हणजे आमदार आहे.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न फक्त तुम्हाला विचारतो. माझी बहीण जी आहे, तर माझी लाडकी बहीण जी आहे, तर महायुतीकडनं इथं कुठला कॅन्डिडेट आला तर माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा नेमका होईल कोणाला? बच्चू भाऊंना होईल की तो जो कोणी असेल त्याला होईल?
हा, माझी लाडकी बहीण योजनेची जे आता आपल्याकडे योजना सुरू झाली, यापूर्वी बच्चू भाऊन एम पी मध्ये जी योजना सुरू झाली होती माझी लाडकी बहीण, तर मिशन वात्सल्य जो विधवा महिला आहे, घटस्फोट घटस्फोटित महिला आहे, परित्यक्त्या महिला आहे, यांना बालसंगोपन बाल संरक्षणमधून त्यांनी त्या महिलांना आश्रय दिलेला आहे, मानधन दिलेले आहे.
हम्म.
श्रावणबाळ योजना ह्या त्यांच्याच मार्फत राबवल्या गेलेल्या आहे. म्हणून लाडकी बहीण ही योजना आहे. तर लोकांचं मत असं आहे का आपल्या लाडक्या भावाच्या मार्फत जर अधिक जर ही योजना पुरवत राहिली तर आम्ही आमच्या लाडक्या भावाला सपोर्ट करू शकतो.
बरं, आता तुमच्या लाडका भाऊ तुम्ही म्हणताय, तर त्या लाडका भावानी आघाडी खोललेली आहे नवी. आघाडी खोलल्यानंतर समजा यदा कदाचित त्यांची सत्ता आली तर त्यांना मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरती बघायला तुम्हाला आवडेल की नाही आवडेल?
आवडेल शंभर टक्के.
नक्कीच आवडेल, नक्कीच.
कारण का चार चार हॅट्रिक मारून आमचा जर कर्तबगार म्हणजे असा कर्तृत्ववान जर आमदार खासदार असेल तो सर्व सर्व जनतेसाठी एक हो म्हणजे आणीबाणीच्या वेळेस सगळ्याच्या कामी पडणारा एकमेव असल्यामुळं ग गोर गरीब जरी असं, आता आमचे एक बच्चू भाऊच काय जे बळवंतराव भाऊ आहे माजी आमदार, ते पण आमचे लाडके भाऊच आहे, त्यांच्याबद्दल आमचं मत दुमत नाही आहे.
चिन्ह पण आली बॅट आता.
कारण का हे जे असन आता ते त्याच्या कर्तृत्वानं आहे. आपल्या मतदारसंघात बच्चू भाऊ असल्यामुळं आपले बच्चू भाऊन achalpur आणि चांदूर बाजार हे जुळवा भाऊ असल्यासारखेच आहे. एक मतदारसंघ असल्याच्यानं या मतदारसंघात त्यांचे कामं भरपूर आहे आणि कामही भरपूर असून श शक्यतोपर्यंत जे गरीब जनता आहे या गरीब जनतेच्या सहवासामध्ये शेतकरी शेतकरी जो वर्ग आहे, शेतकऱ्याची जे मुलं आहे, गरिबाचे जे निराधार आहे त्यांना ते आधार देण्याचं काम करते. त्याच्यामुळं इथं कणकण में भगवान असा बच्चूभाऊ कणकण में भगवान सारखं रूप आहे.
कणकण मी भगवान तुम्ही म्हणताय बच्चू भाऊ. आता बच्चू भाऊ समजा हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना या व्हिडिओच्या मार्फत नक्की काय सांगाल, जर तुम्हाला काय सांगायचं असेल त्यांना बच्चू भाऊंना?
नाही जर आम्हाला बोला बच्चूभाऊ प्रतिभा प्रतिभा
बोला.
म्हणजे बच्चूभाऊ कडू आमचं.
आमच्या विदर्भामधले जे मंत्रीपद आहे तर ते विद विदर्भाचे जे मंत्री म्हणून आमच्या बच्चूभाऊची ओळख झाली पाहिजे आणि आमच्या विदर्भाचा चांगला विकास झाला पाहिजे, हेच आमची अपेक्षा बच्चूभाऊकडून अधिक आहे. म्हणून आम्ही बच्चूभाऊला मनापासून पसंत करते.
धन्यवाद.
आणि त्यात आणखी म्हणजे आमचे अंगणवाडी सेविकांसाठी स्पेशल म्हणजे आम्ही जे आम जे काम करतो त्या कामाचा योग्य मोबदला आम्हाला मिळावा हेच एवढीच विनंती बच्चूभाऊ कडूंना सुद्धा आहे.
बच्चू भाऊंकडनं ते होईल का वाटतंय तुम्हाला?
होईल होईल म्हणजे आम्ही जे निवेदन त्यांना सादर
होईल होईल.
हम्म.
करतो ते नक्कीच त्यांचा पाठपुरावा करतात.
बरं,
सर्व बहिणी सगळ्या अंगणवाडी बहिणीच्या पाठीशी एकमेव उभे राहील अशी बच्चूभाऊकडून सगळ्या माझ्या अंगणवाडी ताईंची अपेक्षा. आणि बच्चूभाऊ हे काम शंभर टक्के.
आणि आम्हाला एवढी पण म्हणजे आशा आहे की ते आमची अपेक्षा पूर्ण करू शकतात.
काय म्हणतोय तुमचा मतदारसंघ?
आमचा मतदारसंघ झकास आहे आणि काम एक नंबर चालू आहे. वाडा वाडात रोडचे पूर्ण वाडात काम चालू आहे आमच्या गावात.
बरं, सगळं सांगितलं पण तुमचा मतदारसंघ नाही सांगितलं.
आमचा तालुका सांगितला, प्रत्येक गावात काम चालू आहे या वक्ती.
हा, बरं, तुमचे हे कोण आहेत?
हां, कोण
आमदार कोण आहेत? आमदार साहेब
आमदार कोण नाही आहे ते आमच्या इकडले आमदार आहे ते बच्चू भाऊ कडू.
कोण कोण? बरं, बच्चू भाऊंचं काम कसं आहे इथं?
एक नंबर काम आहे.
हम्म.
हो.
कुठले कुठले काम केले त्यांनी?
त्यांनी प्रत्येक गावातलेच कामं केले आणि तालुक्यातले चांदूर बाजार रोडचे नालीचे कामं त्याचे चालूच आहे आणि गव्हर्नमेंटच्या कोणत्या इमारती आहेत हे काम चालू आहे, मंदिराचे कामं चालू आहे.
कामं काय काय केली? कुठले कुठले काम? हम्म. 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 हम्म.
जे लोक त्याला मागत राहते ते ते देऊन राहिले त्याच्या परीनं, पण प्रत्येक गावले काम चालू आहे, त्याच्यात लोक नाराज आहे नाही.
बरं बरं. मग आता म्हणतो की आपण बघितलं दोन हजार चार पासून आतापर्यंत वीस झाल्या जवळ जवळपास वर्ष, वीस वर्ष आमदार असणारा आहे तो माणूस.
हा हा हा
अजूनही लोकांना बच्चू कडूच पाहिजे की वेगळा माणूस पाहिजे?
हा हे बरोबर बोलले तुम्ही.
मला वाटतंय.
मी एक शेतकरी आहे, मी शेतातलं काम करून पीक चांगलं काढतो म्हणून घरचे मावर भरोसा करते ना.
हम्म.
तसेच आमचे आमदार आहे का हे आमदार मतदारसंघात प्रत्येक गावात काम करते म्हणून लोकांना प्यारे आहे.
हम्म.
मी जर पीक काढलं नसतं तर लोकांना मा भावाजवळ कास्तकारी दिली असती.
हम्म.
तसंच हे आहे म्हणून पब्लिक त्याला निवडून आणते ना, त्याच्या कामाच्या भरोश्यावर आणते ना.
हम्म. हम्म.
आणि गरीबाचं ते कोणतंही काम करते म्हटल्याबरोबर
हम्म. हम्म. यंदा काय वाटतंय, मतदारसंघामध्ये बदल होईल का? बच्चू कडूंचा पराभव होईल का?
नाही हो, बच्चू कडू शेते.
मागच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीचा विचार केला, bacchu kadu यांनी मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत, नाही केलेली आहेत, कुठली कामं अजून बाकी आहेत व्हायची?
हम्म. बच्चू भाऊ जे आहे ते आमदार जे आहे ते गोरगरिबाचे सर्वसामान्याचे आमदार आहेत. त्यांनी गोरगरीब सर्वसामान्य लोकांसाठी ते काम करतात. बाकीचे मोठमोठे आमदार आहेत ते ज सर्वसाधारण लोकांना भेट भेटण्यासाठी पण तयार नसतात. जर कुणी साधारण माणूस त्यांच्याकडे गेला तर त्यांना हे सांगण्यात येते की आमदार साहेब मुंबईला आहेत, मंत्रालयात आहेत. आणि हा जो माणूस आहे हा सर्वसाधारण माणसासाठी कधी तयार राहतो?
मग काय वाटतं यंदा bacchu kadu यांना तगडी फाईट मतदारसंघामध्ये कोण देईल?
मला तर नाही वाटत कोणी देऊ शकतं मग बच्चू भाऊला फाईट. कारण की कसं आहे, त्यांनी बाकीचे कामं जरी नाही केले असेल तर त्यांनी सर्वसाधारण लोकांचे कामं केलेले आहेत. म्हणजे जे ज्या लोकांना समजा कोणताच हे नसतो, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, वाली नसतो, तशा लोकांचा वाली तो माणूस झालेला आहे.
वाली.
दुःखाचे काम, कोणाचे बिमारीचे काम असो, इथून मुंबईपर्यंत नेऊन त्या माणसाने त्या लोकांचं इलाज उपचार केलेला आहे.
काय वाटतं यंदा bacchu kadu यांची आमदारकी धोक्यात आहे की नाहीये?
नाही आहे, नाही आहे.
नाहीये धोक्यात.
कारण की सर्वसामान्य माणूस, गोरगरीब, अपंग सर्व त्यांच्या मागं आहे. आणि मेन म्हणजे सर्व समाजाचे लोक मागं आहेत. जाती धर्म हे ह्या सर्व गोष्टी विसरून त्या माणसाला मतदान करणार आहे.
पण त्यांचं जर आपण बघितलं की चौदा आणि आताच जर बघितलं तर मताधिक्य होतं, ते लीड अगदी चार हजाराचं होतं, सहा सहा हजाराचं होतं, म्हणजे असं पण नाही की त्यांना फाईट खूपच म्हणजे ते हे होत आहेत.
हम्म. ते ते आता राजकारण राजकारणामध्ये काही होऊ शकते, पण मला तरी माझ्या मते तरी असं आहे की त्यांना पाठिंबा आहे गोरगरिबांचा किंवा सर्वसामान्याचा, ग्रामीण भागातील लोकांचा त्यांना पाठिंबा आहे. आणि जाती धर्म यानुसार वोट न करता माणूस लोक म्हणजे थोडंफार माणुसकीवर आणि कामावर वोट करतील असं मला वाटते.
achalpur vidhansabha मतदारसंघाच्या बाहेरची जी लोक आहेत त्यांना थोडासा एक प्रश्न असतो की या मतदारसंघातले हिंदू मुस्लिम जे काय आहे तर ते कसं नेमकं समीकरण?
आता कसं आहे, प्रत्येक समाजात काही चांगले लोक, काही वाईट लोक असतातच. आपल्या हातात पाच बोट आहेत ते सारखे नसतात. पण मी असं म्हणत नाही की सर्व समाजाचे लोक खराब आहेत. प्रत्येक समाजात असते, हिंदू समाज असो किंवा मुस्लिम समाज असो, दोन्ही समाजात काही खराब लोक असतात, काही चांगले लोक असतात. पण त्या खराब लोकांमुळं काही वातावरण बिघडते, त्याला चांगले लोक म्हणजे जिम्मेदार नाही आहेत. कारण की लोक, काही लोक असे आहेत का त्यांना आपल्या रोजगाराचा प्रश्न आहे, उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे आणि आपल्या रोजीरोटीमध्येच काही लोक हे राहतात. बाकी हे जे काम आहेत ते बेकारीमध्ये जे पडलेले लोक आहेत त्यांचे असतात. हे जातीवाद हे ते पसरवणं ह्या सर्व बाकीच्या गोष्टी.
विद्यमान आमदार साहेबांना दहा पैकी गुण द्यायचे झाले तर किती किती मार्क?
आठ आठ मार्क्स.
आठ गुण.
हम्म.
Thank you thank you.